मुंबई गोवा महामार्ग येत्या गणपतीपूर्वी पूर्ण होणार असल्याचं बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी पळस्पे ते पेण कासू दरम्यान कामाची पाहणी करताना सांगितलंय. अजूनही महामार्गावरील बहुतांश ठिकाणी ओव्हरब्रिज, भुयारी मार्ग, सर्व्हिस रोड आणि बायपास रोड अपूर्ण अवस्थेत असून या कामाची गती वाढवण्याचे आदेश अभियंत्यांना देण्यात आले आहे. यावेळेस पळस्पे येथील आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, तर पेण तालुक्यातील आमदार रवींद्र पाटील, खासदार धैर्यशील पाटील तसंच मंत्री भरत गोगावले हे बांधकाम मंत्र्यांसोबत पाहणीसाठी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्यासोबत पेण प्रांत प्रवीण पवार, अभियंते, शासकीय अधिकारी हे देखील उपस्थित होते. पेण तालुक्यातच वाशी नाका येथे नव्याने ओव्हरब्रिजचा प्रस्ताव करावा लागेल. तसंच पेण शहरातील वडखळकडे जाणारा वळणदार रस्ता अपघाती झाला असून या ठिकाणी नवीन ओव्हरब्रिज किंवा बायपास रस्ता काढावा लागणार असल्याचं, तसंच याच ठिकाणी सर्व्हिस रस्ता करणे अपेक्षित असल्याचं देखील या ठिकाणी सांगण्यात आलंय. तर एकूणच या कामासाठी अजून 100 ते 125 कोटी रुपयांची तरतूद नव्याने करावी लागेल असं बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. तर आगामी गणपती सणापूर्वी कोकणात जाण्यासाठी हा महामार्ग पूर्ण सज्ज झालेला असेल तर नव्याने होणारे ब्रिज, काही बायपास रस्ते, तर नव्याने करावे लागणारे भुयारी मार्ग पूर्ण होण्यासाठी मात्र डिसेंबर 2025 अखेरीचा महिना उजाडेल असं देखील बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी या ठिकाणी सांगितलं आहे.
हे फॉरेस्टच्या काही ठिकाणी अडचणी आल्या, असे वेगवेगळे याच्यात हे आले. पण आता जे आजचं आमचं हे आहे, याच्या आधी पण आम्ही मुंबईमध्ये खरं म्हणजे एक बैठक म्हणजे मी मंत्री झाल्यावर घेतली होती. याआधी रवींद्र चव्हाण साहेबांनी पण या हायवेसाठी स्वतःहून प्रयत्न केले होते, आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत. त्यामुळं आता ह्या याच्यामध्ये पण आमचा प्रयत्न हाच आहे की लवकरात लवकर हा जो रखडलेला प्रकल्प आहे हा पूर्ण झाला पाहिजे. जे काही आज बऱ्यापैकी कामं ही होत आलेली आहेत, काही व्हेकल अंडरपास किंवा काही नवीन ब्रिजेस जे धरले होते त्याची कामं सुरू आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी अजून काही नवीन आता आमदार साहेबांनी जे सांगितलं की आपल्या वाशीच्या आपला काय नाका आहे तिथं नवीन ब्रिजच्या गावांना मिळावा, तर आता त्याचं पण नवीन एक 100-125 कोटीचं म्हणजे काम हे या रस्त्यावर जे राहिलेली कामं आहेत, मग आपलं ट्रॅफिकच्या सिक्युरिटीच्या दृष्टीनं असतील, त्याचबरोबर आता हे जे जे अंडरपास राहिले ज्या ज्या गावांना कनेक्टिव्हिटी देण्याचे ते असतील, पेनमधलं पण आपण तो टर्न बघितला की त्या ठिकाणी बसेस बसत नाहीत, त्या ठिकाणी काय पर्याय करायचा तो पण आपण आता पाहणी केली. आणि मग पुढचे जे असतील तर असं आपण नवीन एक या ह्याच्यावर 100-125 कोटीचं एक हे सुचवतोय किंवा त्यामध्ये ही उरलेली सर्व आता पुढं पण आम्ही कुठे कोलेटी ह्याच्या इथं तिथं पण जे तिथल्या गावांना जे कनेक्टिव्हिटी पाहिजे त्याचं आता बघणार आहे. त्यामुळं
मुंबई गोवा महामार्गावर.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.